GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील अधिकारी वर्गासाठी आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांच्या संदर्भात निर्गमित झालेला आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि मे दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय असून काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगानं काय आहे ती बातमी या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाचा दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा राज्यातील सर्व शासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय, शासकीय कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश तयार करण्यासंदर्भातला, एम्प्लॉईज मास्टर डाटाबेस तयार करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. या शासन निर्णयाच्या अनुषंगानं महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील सर्व कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश अद्ययावत करण्याची कार्यवाही अर्थ व सांख्यिकी संचालनालयाकडून हाती घेण्यात आलेली आहे आणि या अंतर्गत सर्व शासकीय कार्यालयांनी त्यांच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांची दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस या संदर्भ दिनांकाची माहिती अद्ययावत करायची आहे. यासाठी माहिती अद्ययावत झाल्याबाबतचं अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या अधीनस्थ झालेल्या जिल्हा सांख्यिकी कार्यालय व प्रादेशिक कार्यालय यांनी दिलेले प्रमाणपत्र माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत जोडलेलं नसल्यास अशा कार्यालयांची वेतन देयके अधिदान व लेखा कार्यालयानं कोषागारानं पारित न करण्याबाबत संदर्भाधीन शासन परिपत्रकान्वये सूचना देण्यात आलेल्या आहेत. तथापि काही तांत्रिक कारणामुळे सद्यस्थितीत कर्मचारी सर्वंकष माहिती कोश साठी संकेतस्थळ कार्यान्वित नाही, त्यामुळे ज्या आहरण व संवितरण अधिकाऱ्याने कर्मचारी सर्वंकष माहिती कोश दोन हजार चोवीसमधील माहिती अद्ययावत केल्यावरचं दुसरं प्रमाणपत्र प्राप्त करून शक करून घेणं शक्य झालेलं नाही, अशा कार्यालयांची माहे दो फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची वेतन देयके अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या अधीनस्थ असलेल्या जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालयाच्या प्रमाणपत्राशिवाय कोषागार व अधिदान व लेखा कार्यालयात सादर करावीत आणि ही वेतन देयके पारित करण्यात यावी. तथापि सर्व आहर आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी पहिलं व दुसरं प्रमाणपत्र प्राप्त करून माहे मे दोन हजार पंचवीस च्या वेतन देयकासोबत सादर करावं. माहे मे दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत दुसरं प्रमाणपत्र जोडलं नसल्यास असे वेतन देयके कोषागार, अधिदान व लेखा कार्यालयाने स्वीकारू व पारित करू नयेत, अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. अधिदान व लेखा अधिकारी तसेच कोषागारी, उपकोषागारी अधिकारी यांनी वरील सूचना तातडीने सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून द्याव्यात. तर अशा पद्धतीनं माहे फेब्रुवारी आणि मे दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत या संदर्भातलं एम्प्लॉई मास्टर डाटाबेसचं जे प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र घेतल्याशिवाय किंवा प्रा प्रमाणपत्र दिल्याशिवाय वेतन देयकी जे आहे ते मे दोन हजार पंचवीसची पारित करू नयेत असं अशा सूचना देण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना फेब्रुवारीमध्ये शक्य नसेल तर मग हे मे दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत या संदर्भातलं एम्प्लॉई डा मास्टर डाटाबेस पूर्ण केलेल्याचं प्रमाणपत्र जोडावं लागणार आहे, तरच त्यांचं वेतन जे आहे, पगार जो आहे तो वेळेत होणार आहे. त्यामुळे निश्चितच सर्व शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.